हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत वाटाणा बटाट्याची भाजी, जी करायला तर सोपी आहे आणि एकदम कमी साहित्यापासून झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी एक मीडियम साईजचे 2 बटाटे घेतले आहेत, साल काढून घेतली आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये त्याला धुवून पुन्हा एकदा बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. बटाटा कट करताना नेहमी बाउलमध्ये पाणी घेऊनच बटाटा कट करून टाकायचा आहे, कारण की बटाटा लगेचच कापल्याबरोबर काळा होतो. हे बघा, असा छोटा छोटा कट करून घेतलेले आहे बटाटे. त्यातच एक वाटी मी वाटाणा टाकून घेतलेला आहे. आता हे स्वच्छ आपण पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात पुन्हा एकदा एक तांब्याभर पाणी ओतून घ्यायचं आहे, कारण की बटाटा काळा पडू नये म्हणून. आता करूया आपण आपल्या फोडणीची तयारी. त्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करण्यासाठी मी 1 इंचभर आलं घेतले, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, मूठभर कोथिंबीर, थोडं खोबरं घेतले कट करून, 2 मिरच्या. आता हे सगळ्याचं वाटण करायचं आहे. आणि फोडणीसाठी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आणि एक टोमॅटो. आता हे सगळं वाटण मी करून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता करूया फोडणीची तयारी. तर कढई छान तापून घेतली, त्यात टाकले 2 पळी तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर टाकूया जिरी. जिरी चांगली फुलू द्यायची आहे. जिरी फुलल्यानंतरच कांदा टाकायचा आहे. हे मीडियम साईजचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतले होते आणि छान त्याला गुलाबी रंग येऊस्तर असा छान तळून घ्यायचा आहे, कारण की कांद्याचा पूर्ण कच्चपणा आपण घालून टाकायचा आहे आणि खूप काळपटही करायचं नाही, नाहीतर भाजी अशी कडूसर होते. तर थोडासा गुलाबी रंगाचा झाला कांदा की लगेचच त्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर त्याआधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं टोमॅटोवर, कारण की टोमॅटो लवकर शिजला जातो मग. तर चवीपुरतं मी मीठ टाकून घेतले आणि छान झाला मस्त असं तेलात तळून घेतलेलं आहे. टोमॅटो कांदा छान तळला गेला आहे. आता ह्यात टाकूया आपण केलेलं वाटण. तर अर्धी वाटी मी वाटण घेतलेलं आहे, जे आपण कोथिंबीर अद्रक लसूणचं वाटण केलं होतं ना, ते वाटण घेतलं आहे. छान त्यालाही तेल सुटूस तर मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही जितके मसाले छान तळता तितकी भाजी चवीला भन्नाट लागते. तर अशा प्रकारे बघा चांगलं मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता टाकूया कोरडे मसाले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवी आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं तुम्ही तिखट वापरू शकता. तर हे 1.5 चमचा मी तिखट टाकलेलं आहे.
छान त्यालाही मस्त असं परतून घ्यायचं आहे. कुठलाही लाल तिखट तुमचा घरगुती असेल ते वापरू शकता. आणि छान आता हे कोरडे मसाले तळून घ्यायचे आहेत मसाल्यांसोबत. त्यालाही छान तेल सुटलेलं आहे बघा 5 मिनिटांनी. आणि नंतर हे आता धुतलेले वाटाणे आणि बटाटे पाणी काढून मी पूर्ण हे मसाल्यांमध्ये टाकून घेणार आहे. आता हे सगळे वाटाणा आणि बटाटे टाकून घेतला आहे. आता त्याला छान मस्त असं खालीवर करून परतून घ्यायचं आहे 2 मिनिटभर. सगळं मसाले आणि बटाटा वाटाणा एकजीव झाला पाहिजे अशा प्रकारे. आता ह्याला 2-1 मिनिटभर मी झाकण लावून घेणार आहे, कारण की वाटाणा आणि बटाट्यामध्ये मस्त मसाला असा शिजला पाहिजे. तर 2 मिनिटांनी बघा छान मस्त असं मसाला आणि वाटाणे बटाट्यामध्ये कोट झालेला आहे. छान मस्त त्यालाही तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यात टाकून घेऊया. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही टाईप भाजी बनवायची, त्यासाठी मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे. तर एक वाटीभर पाणी मी गरम गरम टाकणार आहे. पाणी नेहमी गरमच टाका, थंड पाणी बिलकुल वापरू नका. तुम्हाला जितकी क्वांटिटी पाहिजे ग्रेव्हीची तितकं तुम्ही पाणी वापरू शकता. तर आमच्या घरात कमी लोक आहेत खाणारे, त्यामुळे मी एकच वाटी पाणी टाकलेलं आहे. तर एवढी भाजी 3 लोकांसाठी पुरे होती. तर जास्त लोक असेल तर अजून एक वाटीभर तुम्ही पाणी वाढवू शकता. नंतर त्याला झाकण लावून मस्त 15 मिनिट बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बघा मस्त घट्टसर लपलपीत अशी भाजी झाली आहे आपली. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझा व्हिडिओ घेऊन येईन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही लवकर लवकर माझे व्हिडिओ पाहताल. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. छान छान रेसिपी पाहत जावा, छान छान रेसिपी ट्राय करत जावा आणि मस्त मस्त खावा आणि स्वस्त स्वस्त राहा. तर कशी वाटली रेसिपी नक्की नक्की मला प्लीज एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की तुमचं फीडबॅक माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. तर मी घेते आता तुमचा निरोप. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, काळजी घ्या. भेटूया, बाय, उद्या. Bye bye.